आपलं फक्त एवढंच म्हणणं आहे की दोन शब्दात मुख्यमंत्र्यांनी इकडे तिकडे करायला पाहिजे. म्हणजे जसं की आमच्या आठ नऊ मागण्या केलेल्या आहेत, या मागण्या मला पूर्ण करायच्या की नाहीत करायच्या, एकदम सोपं आणि साधं आहे. ज्या आठ नऊ मागण्या त्या द्यायच्यात की नाही, हो किंवा नाही, हे मुख्यमंत्र्यांनी क्लिअर सांगायला पाहिजे. कारण इथं अनेक लोक उपोषणाला बसले, त्यांच्या जीवाचा प्रश्न आहे. म्हणून आमचं जास्तीचं म्हणणं आज काहीच नाही. फडणवीस साहेबांकडे एवढंच म्हणणं आहे की ज्या मागण्या दिल्या या याची अंमलबजावणी तुम्ही करणार आहेत का नाही, हा किंवा नाही परदेशी सांगावं. आम्हाला जीव जाळाला लावायची गरज नाही. तुम्ही देणार नसाल तर आम्हाला उठायला, आम्हाला वेगळ्या मार्गाने आंदोलन करायला आम्हाला अपेक्षा पण नव्हती. असे खरं बोलतोय आणि महत्वाचं पण सांगतोय, आम्हाला अपेक्षा पण नव्हतं, वाटत नव्हतं आम्हाला बसावं लागेल. हो, हे खरं शब्द सांगतोय मी. आम्हाला उपोषण करण्याची वेळ येईल हे वाटत सुद्धा नव्हतं. नुसतं आम्ही आव्हान जरी केलं, आम्ही उपोषणाला बसणार आहे, तरी आमच्या मागण्या मंजूर होतील असं आम्हाला वाटत नाही. पण घोषणा केली तरी पण झालेलं आहे. साडेपाच तीन झाले तरी होत नाही. याचा अर्थ मुख्यमंत्र्याची सरळ सरळ भावना आमच्या लक्षात यायला लागली, लक्षात यायला जास्त बोलण्यापेक्षा आम्हाला त्यांना जास्त बोलायचं नाही आताच. आमचं आज स्पष्ट मनानं म्हणणं आहे की एक दोन घंट्यात का होईना स्पष्ट मुख्यमंत्री सांगून टाका, आठ नऊ मागण्या देणार आहेत की नाही, ते आम्हाला उपोषण सोडून द्या. आम्हाला वाटत पण नव्हतं आम्हाला उपोषण करण्याची वेळ येईल, पण आली हरकत नाही. वाटत नव्हतं की आम्हाला उपोषण करावं लागेल. चला ठीक आहे. या माध्यमातून अनेक नियती आहे.
तर त्यावर मला काय बोलायचं नाही. तर माझं म्हणणं एवढंच आहे, शेकडो पोरं इथं उपोषणाला बसले, त्यांच्या जीवाचा प्रश्न आहे. जसे मी माझ्या जातीच्या कल्याणासाठी चार दोन पावलं मागं पुढं सरकू शकतो, तसं माझ्या जातीसाठीच मी मागं पुढं सरकत असतो हमेशा. माझ्या स्वार्थासाठी कधी मी मागं पुढं सरकत नाही. मी ठाम असतो माझ्या मतावर. माझ्या जातीसाठी जर मी चार दोन पावलं मागं पुढं सरकू शकतो, कारण जातीचं कल्याण होईल म्हणून, बाकी काय नाही. त्याच्यात आता बेमानी दगाफटका जर होतोय तर मी पाच वर्ष सुखाने सत्ता सुद्धा खाऊ देणार नाही, हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्या. मला ना खरं सांगतो, जास्त बोलायचं नाही. मला एवढं मुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे, दोन शब्द सांगून टाकायचे, तुम्ही आमच्या आठ नऊ मागण्या त्याची अंमलबजावणी करणार आहे की नाही? तर नाही म्हणून सांगा किंवा हा म्हणून सांगा, म्हणजे आम्हाला आमचं उपोषण सोडायला आम्हाला कोणाला जीव जाळायला नको. कारण कोणाचे साठ गेले झाले, कोणाचे पंचावन्न झाले, कोणाचे सत्तर झाले. एखाद्या माझ्या भावंडाचा जीव जायला नको, कारण तुम्ही उलट्या काळजाचे दिसतायत असं वाटायच्या आत, मुख्यमंत्री उलट्या काळजाचा दिसतोय असं वाटायच्या आत दोन शब्द सांगून टाका मुख्यमंत्री. काहीच विचारायचं नाही आम्हाला तुम्हाला, आम्ही नाराज नाहीत, काय नाही काय एवढंच आमचं आजच्या क्षणाला म्हणणं आहे. कारण तुम्ही उपोषणाला बसू देता, इतक्या लोकांचे हाल होतील असं वाटत नव्हतं, पण ठीक आहे, प्रक्रिया आहे. त्या प्रक्रियेमुळे एक आंदोलन आहे, आंदोलनाच्या भूमिकेमुळे ठीक आहे. पण तुमची भूमिका सांगा ना, सगळे मेल्यावर सांगा. आम्हाला दहा दिवसांनी काय सांगायचं आणि आज काय सांगायचंय, दहा दिवसांनी काय सांगायचंय आणि आज काय सांगायचं? तुम्ही आजच तुमची भूमिका एक दोन घंट्यात डिक्लेअर करा मुख्यमंत्री. वेळ काढून तोंड लपवू नका. तुम्हाला सगळ्या गोष्टीला टाइम आहे आणि एवढ्यात मराठ्यांच्या आंदोलनात बोलायला टाइम नाही का? काही म्हणणं नाही आमचं, तोंड लपवू नका. स्पष्टपणे एक दोन घंट्यात किंवा संध्याकाळपर्यंत सांगून टाका तुम्ही ज्या सात आठ नऊ मागण्या त्याची अंमलबजावणी करणार आहेत की नाहीत, म्हणजे आम्हाला आमचे उपोषण सोडून द्यायला आणि दुसरे मार्ग धरायला. कारण आम्ही तुम्ही जर आज संध्याकाळपर्यंत आम्हाला सांगितलं मुख्यमंत्री devendrafadnavis साहेबांनी की मी देतोय तुम्हाला किंवा नाही देत, कधी सांगायचं आम्हाला उपोषण सोडून दुसरे मार्ग करायला. तुमच्यात काही गैरसमज असेल तर सोडून द्या मुख्यमंत्री साहेब. पाच वर्ष सुखानं सरकार तुम्हाला खाऊ देणार नाही. तुम्ही जर माझ्या मराठ्याला सुखाने खाऊ दिलं नाही तर एवढा शब्द सांगतो आणि तुमची संध्याकाळपर्यंत वाट बघतो. तुम्ही आमच्या आत्मा मागण्याबद्दल हा किंवा नाही अंमलबजावणी करणार आहेत का नाही एवढं पद्धतशीर सांगावं, म्हणजे आमचे जीव वाचते लोकांचे. आम्ही आमच्या दुसऱ्या मार्गाने आंदोलन करतो, मग तिथून पुढं तुम्हाला वेगळ्या भाषेत सांगतो काय सांगायचंय, काय करायचंय, काय नाही, आम्ही काय करू शकतो मराठी, काय नाही करू शकत. मला आज फक्त त्या भानगडीत जायचं नाही एवढंच मुख्यमंत्र्यांना माझी विनंती की मी विनंती विनंती करत नाही, पण पहिल्यांदा करायला तुम्ही सांगून टाका मराठ्याच्या आठ नऊ मागण्या आहेत, तुम्हाला त्या अंमलबजावणी करायची का नाही करायची, परदेशी सांगून मोकळ्यावर तोंड लपवू नका. कारण आम्हाला मराठ्याला कळणं गरजेचं आहे. आमचं मारेकरी कोणी, आमचा दुश्मन कोणी, आमचं वाटोळं करायला कोण निघाल. धन्यवाद.